अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये दोष, संकट, पैसा टिकत नाही, नजरबाधा आहे, वास्तुदोष आहे किंवा तुमच्या घरामध्ये काही करणी बाधा, जादू टोना आहे, तर त्यासाठी मी आज अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो तुम्ही नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता बघा, शेवटपर्यंत ऐका, सगळं व्यवस्थित व्हिडिओ ऐकून उपाय करा, बघा तुम्हाला एक हजार एक टक्के फरक पडणार. आपल्या घरामध्ये खूप प्रगती चालू आहे, व्यवसाय चालू आहे, मुलं नोकरीला आहेत, मुलांची चांगल्या मुलींशी लग्न झालेत, मुलींशी चांगल्या मुलांशी लग्न झालेत, घर सुखी समाधानी आनंदी आहे. पण काही लोकांना ह्या गोष्टी बघवत नसतात. अशी लोकं भरपूर ह्या जगामध्ये आहेत, कारण आपलं सुख दुसऱ्याला बघवत नसतं. आणि ह्यासाठी लोकं काय करतात, मग काळी जादू करणं, नज करणी बाधा करणं, जादूटोणा करणं, आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती करणं असे करतात. आणि मग आपल्या घरामध्ये हळूहळू अडचणी यायला सुरू होतात. घरात पैसा टिकत नाही, घरात वारंवार भांडणं होतात, घरात दोष होतात, संकट येतात, अशा अडचणी यायला सुरू होतात. आणि मग काय करतो आपण, कुंडली घेतो किंवा एखाद्या गुरुजीकडे जातो आणि आपण विचारतो ह्यावरती पर्याय. त्यावेळेला ते करोड सॉरी हजारो रुपये खर्च करून तुम्हाला उपाय सांगतात. हे उपाय तुम्ही पैसे खर्च न करता घरातल्या घरात वस्तूपासून कसे उपाय करायचे हे मी सांगते. पूर्वी बघा, आजही काही लोक कुत्रं पाळणं, मांजर पाळणं, पोपट पाळणं, फिश टँक ठेवणं, का तर ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला ह्या प्राण्यांचे डोळे चमकत असतात आणि ज्या वेळेला जी नजर असते, वाईट नजर वा किंवा जे दोष असतात ते त्या प्राण्यांवरती जातात आणि ते प्राणी त्यावेळेला मरतात. बघा, आपल्याला असं एखाद्या वेळेला आपलं कुत्रं मरतं किंवा मांजर मरतं किंवा एखादं फिश टँक आहे त्यातले मासे मरतात, त्यावेळेला आपण म्हणतो बघा ह्या प्राण्यावरती हे गेलं, असं आपण म्हणतो आणि म्हणून ते करत होते. पण ह्यापेक्षा सुद्धा अत्यंत असा प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. घरातले दोष निघून जाण्यासाठी, करणी बाधा निघून जाण्यासाठी, जादूटोणा निघून जाण्यासाठी, घरातली भांडणं दूर होण्यासाठी, घरातली संकट दूर होण्यासाठी, घराला वास्तुदोष, पीडा, आजारी, पैसा टिकणे ह्या सगळ्यावरती अत्यंत प्रभावी असा उपाय मी सांगणार आहे. तुम्ही काय करायचं बघा, हे कुत्रं, मांजर, मासे, पोपट हे प्रत्येकजण पाळतं असं नाही. ह्यापेक्षा सुद्धा अत्यंत प्रभावी असा उपाय म्हणजे भगवान शंकराचे नर्मदेश्वराचं शिवलिंगाची मूर्ती पिंड जी आहे ती तुम्ही घरामध्ये देवघरामध्ये स्थापन केली तर कुठलेही दोष, कुठलेही संकट, कुठलेही अडचणी तुम्हाला येत नाही. ह्यापेक्षा अत्यंत प्रभावी असा मी उपाय सांगणार आहे. काचेचे चार ग्लास घ्यायचे. त्या चारही काचेच्या ग्लासमध्ये खडे मीठ म्हणजे जे मोठे मीठ असते ते प्रत्येक ग्लासमध्ये पूर्ण भरायचं आणि प्रत्येक त्या ग्लासवरती डिश झाकायचं, एखादं स्टीलचं झाकण झाकायचं आणि हे चारही ग्लास आपल्या घराच्या चारही कोपऱ्यात ठेवायचं. ज्या वेळेला चोवीस तासाच्या आत एखाद्या ग्लासमध्ये समजा त्या ग्लासमध्ये मिठाला पाणी सुटलं, त्या मिठाचं पाणी झालं तर त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये कुठला तरी दोष आहे असं समजायचं. हे तुम्ही अनुभव घ्या. समजा आज त्या मिठाच्या पा ग्लासमध्ये पाणी सुटलं ते परत बदला, दुसरं मीठ ठेवा, परत सुटलं तिसऱ्या वेळेला ठेवा. ज्या ज्या वेळेला तुमच्या त्या ग्लास मिठाचे खडे ठेवलेला काचेचा ग्लास आहे त्याला पाणी सुटेल त्या त्या वेळेला तुम्ही ते ग्लास परत ओतायचं, बाहेर ओतायचं, जिथे पाय पडणार नाही, जिथे कोणाचा लक्ष जाणार नाही अशा ठिकाणी किंवा डस्टबिनमध्ये किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये हे मिठाचं पाणी ओतायचं आणि दुसरं मीठ त्या ग्लासमध्ये भरायचं. ग्लास स्वच्छ करायचा, पुसायचा, कोरडा करायचा आणि त्यामध्ये परत तुम्ही खडे मीठ फुल्ल भरून त्यावरती झाकण ठेवायचं. जोपर्यंत तुमच्या त्या मिठाच्या मीठ मिठाला पाणी सुटतंय तोपर्यंत ते मीठ बदलत राहायचं आणि ज्या वेळेला तुमचे दोष निघून जात राहतील तेव्हा मग ते मिठाला पाणी सुटणार नाहीये. अशा पद्धतीनं तुम्ही हे उपाय करा. बघा, पूर्वी आत्तासुद्धा आपण प्रत्येक गुरुवारी केंद्रात सांगतात, प्रत्येक दररोज तुम्ही घरामध्ये फरशी पुसत असताना मीठ टाका, गोमूत्र टाका, हळद टाका, भीमसेन कापूर टाका, लिंबू टाका, कारण ह्यामुळे दोष निघून जातात. गुरुवार सोडून आपण घरामध्ये फरशी पुसत असताना मीठ टाकत असतो, कारण नकारात्मकता घरामध्ये राहू नये म्हणून. म्हणून हे चार ग्लास काचेचेच घ्यायचे, स्टीलचे घेऊ का, तांब्याचे घेऊ का, पितळेचे घेऊ का, नाही, फक्त काचेचे चार ग्लास घ्या. चारही ग्लासमध्ये खडे मीठ भरा, पूर्ण भरायचं, त्याच्यावरती ता झाकण ठेवायचं आणि हे चार कोपऱ्यात ठेवायचे. सगळे दोष तुमचे निघून जातील. तुम्ही ह्या उपायासाठी घरच्या घरी किलो दोन किलो मीठ वापरून हे उपाय करू शकता. पण ज्या वेळेला जे पत्रिका बघतात, ज्यांच्या अंगामध्ये अघोरी शक्ती येते किंवा अजून काय सांगतात त्यांच्याकडे जाऊन तुम्ही खर्च पैसे न करता हे घरच्या घरी तुम्ही उपाय करू शकता. हे उपाय केल्यानंतर तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाईल, वास्तुदोष असतील, संकट असतील, घरामध्ये करणी बाधा असेल, जादूटोणा असेल, वाईट शक्ती असेल, हे सगळं निघून जाईल. घरामध्ये पैसा टिकेल आणि तुमच्या घरात आनंद आणि जे काय तुमचं पहिलं जसं होतं घर सुखी समाधानी तसं राहील. हा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. नक्की मिठाच्या ग्लासमध्ये मीठ ठेवून चारी कोपऱ्यात ते ग्लास ठेवून तुम्ही स्वतः तुमच्या घरातले नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष जे काय ते घालवा आणि तुमचं घर आनंदी ठेवा. श्री स्वामी समर्थ.